जळगाव जिल्ह्यात अवैधपणे गावठी कट्टे आढळून येत असल्याच्या बातम्या सातत्याने समोर येत असून अशातच आणखी तरुणाला गावठी कट्ट्यासह अटक करण्यात आली. ही कारवाई भुसावळ तालुक्यातील वरणगाव ऑर्डनन्स फॅक्टरीच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ झाली. अमर मधुकर कहार उर्फ परदेशी, राहणार चांगदेव, तालुका मुक्ताईनगर असं अटक केलेल्या तरुणाचे नाव असून याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार ऑर्डनन्स फॅक्टरीच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ साई मंदिर परिसरात अमर मधुकर कहार उर्फ परदेशी, राहणार चांगदेव, तालुका मुक्ताईनगर हा व्यक्ती अवैध अग्निशस्त्र बाळगून दहशत निर्माण करीत असल्याची माहिती मिळाल्यानंतर वरणगाव पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले आहे. मंगळवार दिनांक अठरा रोजी घडलेल्या या घटनेत पोलिसांनी त्याच्याकडून वीस हजार रुपये किमतीचा गावठी कट्टा आणि दोन जिवंत काडतुसे चार हजार रुपये किमतीचे जप्त केले. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक जनार्दन खंडेराव यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Ramdas Gangurde, police head constable Yasin Sattar Pinjari, Premchand Vasant Sapkale, Prashant Vinayak Thakur, Ishwar Tayade आणि विजय बावस्कर यांच्यासह पोलीस पथकाने ही कारवाई पार पाडली. या प्रकरणी संशयिताविरोधात भारतीय शस्त्र अधिनियम कलम तीन ऑब्लिक पंचवीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कैलास कोळी यांचा रिपोर्ट, माझा आवाज लाईव्ह, मुक्ताईनगर.